नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघतो तो दिवस आज आलेला आहे. आज आहे रविवार तेरा जुलै. आज आमच्या दहावीच्या बॅचचं गेट together आहे. सर्वजण मिळणार आहेत वाजेश वाजेपूरच्या फार्म हाऊसवर. तर चला बघूया, जाऊया आपण फार्म हाऊसवर. तिथे काय काय कोण कोण आलं आहे, कोण कोण नाही आलं आहे बघूया जाऊन. तिथे काय मजा करणार, काय करणार आहेत सर्व ते जाऊन बघूया आपण. तर चला जाऊ आपण डायरेक्ट फार्म हाऊसवर. आपण निघाला आता घरून वाजेला जायला. आपले मित्र भेटत आपल्याला, नितीन आणि दर्शन. तिकडे घरी नाही गेलं, गावात नाही फिरलं?
केसा केस घे हो तू.
काय बोलू का आम्ही?
नाही बोलू शकतो, असं काय नाही.
केस घे तू.
आमचा गेट together आहे त्यांचा.
कुठली केस? हा,
आता आम्हाला आठ वर्ष कंप्लीट झालीत जवळजवळ. आम्ही भेटतो भेटतो थोडा वेळ काढून येतो मित्रांसोबत.
दरवर्षी भेटतो. हा
आता आम्ही आमची सोय करायला चाललोय.
चाललोय. हा, सोय तर झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जेवणाची सोय आहे,
हा,
जेवणाची सोय करतात पुढे गेलेत सगळी. आता आमची पोटाची आहे, दुसरी सोय करतो आम्ही.
सोय करतो आम्ही. तर चला भेटू आपण पुढं. आपल्या दर्शन दादाची गाडी पुढे चालली आहे. आपलं लोकेशन वाजेपूर गावापासून थोडं मागे आहे. बघू आता कुठे जाऊन आपण.
भरपूर सारखे भरपूर फार्म हाऊस आहे तिकडे नवीन नवीन झालेले. आकाश भाऊंनी काय नाव नाही सांगितलं आपल्याला फार्म हाऊसचं, लोकेशन फक्त टाकली होती ग्रुपवर, आपण त्या लोकेशनलाच जाणार आहोत. काय थांबलं. फायनली आपण पोहोचलोय आपल्या लोकेशनवर. जसं आकाश भाऊंनी सांगितलेलं फार्म हाऊसला नाव नाही आहे. सुंदर अशी नारळीची वगैरे झाडं लावलेत मस्त की. या साईडला आंब्याची झाडं आहेत. आपल्या मित्रांचं जेवण चालू आहे, बघू जाऊया आपण. आणतो आणतो आपले अजय भाऊ, विवेक, महेश आणि गाण्या भाई.
हाय विनू.
हा आपले रोशन भाऊ मटण बनवत आहेत. चेतन दादा
दाखव चिकन बनवताना इथं खाली.
दाखव.
हा, या पण घे, या घे, वाड्या घे.
आकाश भाऊ नगेट्स चालतात.
सांगितलं आठ वर्ष पूर्ण झाली आमच्या गेट together बरं.
आपला किती दोन हजार किती जातं ना?
आला म्हणा.
आपण नाही बॅच बीच टाकत बसत आता, दरवर्षी भेटतो लोकांसारखं येऊ का गावाच्या खाली भेटतो. आपल्या मागची बॅच कधी कालका परत भेटलेली कुठेतरी.
काकडा कापा पाहिजे.
टायमिंग लागायला पाहिजे बाबा, मरू दे.
कांदा काढा
काय करतं कांदा काढून?
कापून दिलाय.
आपण जाऊया आतमध्ये घरात.
खूप सुंदर असा एरिया आहे इथला. बसण्यासाठी सोफा वगैरे आहे आतमध्ये. हा हॉल आहे. इथून जाऊ आपण किचनमध्ये. हा किचन आहे. किचनचा एरिया सुद्धा खूप सुंदर आहे, व्यवस्थित फ्रीज वगैरे. फ्रीजमध्ये काय काय बघू आपण. फ्रीजमध्ये स्टॉक भरला आहे. कोणातरी एल पी आहे इथे. इकडे बाथरूम आहे. बाथरूमची कंडिशन पण व्यवस्थित एकदम मस्त. इकडे बेडरूम आहे. ओके, खूप सुंदर असा बेडरूम आहे. इकडून बाहेर खिडकी ओपन. तर या साईडला अजून एक बेडरूम आहे. दोन्ही मस्त मास्टर बेडरूम आहेत. लाईट वगैरे बंद करू परत. एनर्जी वेस्ट नंतर इकडची पण लाईट बंद करू आपण. एकंदरीत बघितलं तर खूप सुंदर असा सुंदर असं घर आहे एकदम. आले आले आपल्याला आकाश भावांनी काम लावलंय. ग्रेव्ही करून द्या नंतर. जागा फुल भरले. नाही नाही, ते अगोदरच काढले का? इथं इथं अपेक्षा बाजूला ठेवून दे. कोण वाटलं हो थर्मास मध्ये जमल थर्मास मध्ये. बघू शकता मिक्सरला नॉब नाहीये, बटन दाबला डायरेक्ट चालू. हे ती कोथिंबीर नाही का तिला?
काहीतरी बोल.
बोल विवेक, काय बोलतस?
इंग्लिश मध्ये व्हायलाच पाहिजे आता.
हम्म.
बोल आता.
नाही नाही, तरी पण तुझ्या तोंडून.
आपण आता किती काय झाले सगळं सांगायचं ना.
ते सांगायला पाहिजे थोडाफार.
हाय गाईस, आम्ही आल्यावर राजापूरला.
आहे काही.
मुझे शर्म आती है.
मुंडी का मुंडी भेजा. चिकन मदत.
हे कुठे तिथे ठेवू ही?
तुम्हाला त्रास नको म्हणून घ्या.
दीपक भाऊने आपल्याला जॉईन केलंय.
मग ब्लॉग बघितलेला कुठला, गणपतीचा कुठला तरी ब्लॉग बघितलेला तुम्ही?
बघितलं सर आपण कट करू, टेन्शन नाही आलं. आपल्या किशोर भाऊने आपल्या मंडळासाठी हजार रुपयाची देणगी दिली आहे.
किशोर हाय कर.
अलाउड नाही म्हणून तिकडे जा. एक टन त्यांचा दहा लाखाचा पडतो सांगत मच्छीवाल्याचा.
समोर कलावंती आहे. बघू शकता तुम्ही.
आणि पंधरा हजाराची पै- पैसे होती का एकच एक- एकच लास्ट याचा एक पॅक म्हणजे
हेच घेते मी, तुम्हाला नाही घे.
तिला वाढेल ना.
वाढल वाढल. सतीश भाऊ आपल्यासाठी साऊंड घेऊन आलेत.
त्याला वाटलं बायको का व्हिडिओ.
सोय केले.
आहेस कुठे तू?
संदीप भाऊ माले.
नाही, तिथं प्लग आहे.
किती आहेत आकुर्ली व भरपूर आकुर्लीवर बघ, त्या मालेवाडीच्या तिथे वायला झालाय मोठा.
तो काढला
आले ब्लॉगर आहे ना.
आठवणच नव्हती.
आणू
शॉर्ट मध्ये येईल का फुल मध्ये येईल?
रे बाबा,
फुलमध्ये. आणि
मी आणू का चिकन?
अविनाश भाऊ आले आमचे, अविनाश भाऊ. काय म्हणता? आपले सागर भाऊ आले आहेत. ओके झालाय. अंडी आली आपली अंडी.
दोन बंडल आहे आणि एक बंडल
काय बोलला? मला कोणती गाडी चांगला.
आपल्या गावठी कोंबड्या आहेत, दोन तीन कोंबड्या आहेत. एकदम आपले शिजवायचं काम करतात. जागा देऊ तिकडे.
सागर, आता नवीन गाडी आणली हो.
आता ऐकायला नाही. हा
आता काय बोलू शकत नाही.
लाव तू लाव.
Thank you.
नाही नाही गे.
संदीपचा घे, संदीप वरती बघ थोडा.
बोलतो तू मागासपासून बोलला का?
संदीप दोन शब्द बोलतोय आपल्यासाठी.
हा, सन दोन हजार आठ या सालामधली दहावीची बॅच आज पुन्हा एकदा या ठिकाणी एकत्र झाले आणि याचं श्रेय जे जात आहे ते म्हणजे आपले आकाश गवते साहेब, की ज्यांनी एवढी खूप मोठी अरेंजमेंट केली. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
भावी सरपंच.
आणि त्यासोबत एवढे जे काही मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेत, वेळात वेळ काढून, यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्रत्येकासाठी. नक्कीच पुढच्या वर्षी यापेक्षा चांगलं नियोजन आकाश साहेब करतील.
खूपचा पण आभार कर.
हा.
दोन महिन्यात.
उपमुख उपमुख्यमंत्री यांची बाई. ए कुकला पण श्रे ए श्रेय कुकला श्रेय दे.
चला, बाय बाय, मी निघतो. हा,
ती ऑफ करा तुम्ही. नाही, मेहनत केली नाही.
काय बोल माहिती का? दोन किलो चिकन बनवले, तीन किलो आतापर्यंत मटण.
आपले कुक
नाही याला
हे बघा, प्रीतम म्हणजे अतिशय म्हणजे अंगणवाडीपासून आम्ही खास मित्रच आहोत पहिल्यापासून. आणि आज जे काय त्यांनी जेवण बनवलं या पार्टीच्या निमित्ताने, त्याच्यामध्ये दोन किलो कोंबडा बनवला असेल, चिकन बनवला असेल, पाच किलो चिकन बनवला असेल, त्याच्यानंतरला दोन मुंड्या त्यांनी स्वतः बनवलेल्या आहेत. आणि या सर्वांचा आस्वाद जे सर्वजण घेतात आणि तसे बोटं चुकतात, असं सुंदर असं जेवण प्रीतम याने केलेलं आहे.
असं दाखव, असं दाखव.
खूप खूप आभार माझ्या मित्राचे.
स्माईल चायनीजचे मालक बंटी मस्कर यांचं आगमन झालेलं आहे.
पाटील मेला मला फोटो.
हा,
ट्रिपल राईस टी शर्ट वाढला का काय?
एकच आलाय पालीकर आणि आहे एक
या साहेब, या साहेब.
एक वर्ष नाही, मागच्या पार्टीला पण त्यांनी घालला नव्हता.
आले.
आता कोणतरी वाढलं.
नाही वारला.
मागच्या पार्टीला काय?
हे पेले, हे तवा तवा पेले आमलेट साठी. हम्म कमी कर.
सगळं आता जेवलो रे तुम्ही, नंतर काय जेवतील पोरा.
जेवतील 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 घे तू, जेवतील.
तू वाले वाले काय टेन्शन नाही ना.
तू आपली अंडी सोडतोय.
एवढं कोण घेत असतंय?
मेघनाथ अंडी कापतोय. बोल. आलो आलो गे. आज होईल तुला पोया कर ना, फोड त्याला. त्याला फोडतो का फोड.
दुसरं धरा तुझा त्याला देतो तो पत्र तो किशोरला द्यायचं तो.
होईल.
दोन आणि डबल आता हे कर, मोठा कर त्याला जरा मोठा कर.
राहू दे, बस झालं आता. आधीच मोठा करा बरं.
ना होईल.
व्हायला होईल तसं, व्हायला काय नाही.
तेल इकडे ना, तेल इकडे.
तेल भरपूर आलं बाजूला.
घे.
जेवणासाठी आपल्याला कोंबडा शिजतोय, बघू शकता तुम्ही.
बघ पडशील, बघ पडल्या सगळं.
नाही पडणार, पडायचं नाही रे आपल्याला. वेळ लागेल शिजायला.
मस्त झाली वाटतं.
नाही शिजला अजून.
नाही ना.
कुठला पिझ्झा आहे बघा.
वाचा.
वाचा.
VINAYAK panvelkar, VINAYAK PATIL panvelkar vlogger, like करा त्याला. पाचशे माझा. हा. भूक लागली आता आम्हाला.
काय दिले
अजून काय पाहिजे बायांना?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ये मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मागतान फिरायला मोटार.
असलं होतं, असलं होतं सगळं. मी सरकलो होतो.
हा सिगरेट नीचे ग, नीचे ग, नीचे ग. शेवटी कसं आहे ना, जे गेले ते गेले, राहिले ते शेवटपर्यंत राहिले. इथून बाबा का आमचे भांडी घासतात. शेवटी ग्रुपसाठी, हा ग्रुपसाठी हा वाया गेला. आपल्याला माहिती कोणचा आहे. आकाश भाऊ आपले साफसफाई करतात. आणि कसं आहे, शेवटी ही साफसफाई केली पाहिजे. आपण ज्याला फार्म हाऊस घेतला आहे त्याच्या जागी ठिकाण घाण घाण करून फायदा नाही. आपण जाताना साफसफाई करून केलीच पाहिजे. आपण आपण इथे एन्जॉय केली, मजा केली, मस्ती केली. शेवटी दुसऱ्याचा फार्म हाऊस आहे, त्यामुळे क्लिनिंग स्वच्छता ही आलीच पाहिजे. घाण करून फायदा नाही त्या विषयाच्या गोष्टीचा. आपण मजा केली, तिची स्वच्छता पण केली पाहिजे. थांब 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 थांब.
अरे केला या जादू सोनार दादा केला या.
जादू टोना रे दादा केलाय जादू टोना.
ती ती बाटली कशा भरलेली ते फेकून दे.
आपण आलो घरी, सर्व काही व्यवस्थित झालं. खूप मज्जा मस्ती, खूप धमाल केली मित्रांनी. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो, जय जिजाऊ, जय संभाजीराजे. भेटू पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.